नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अहमद शाह अब्दालीचे राजकीय वंशज अमित शहा, उद्धव ठाकरेंचा घणाघात, मी ढेकणाला आव्हान देत नाही म्हणत फडणवीसांवरही टीका. मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीला, वर्षा निवासस्थानी दोघात झाली बैठक, बीडीडी चाळ व पोलीस वसाहतीवर ठोस निर्णय घेण्याची मागणी. अनिल देशमुख पीएच्या माध्यमातून पैसे घेत होते, सचिन वाझे यांचा खळबळजनक आरोप, देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिल्याचा दावा. वाझेला हाताशी धरून माझ्यावर आरोप करायला लावलेत, सचिन वाझे बोलले ते फडणवीसांची नवी चाल. अनिल देशमुख कुणावरही बोलताना सांभाळून बोलले पाहिजे, संभाजी राजेंच्या प्रकरणावरून आमदार रोहित पवार यांचा जितेंद्र आव्हाड यांना सल्ला. सचिन वाझे हा उद्धव ठाकरे गटाचा कार्यकर्ता, त्याला उद्धव ठाकरेंनीच पक्षात घेतले होते, भाजप आमदाराचा संजय राऊतांवर निशाणा. अनिल देशमुख यांना गिरीश महाजनांचे ओपन चॅलेंज, पेन ड्राईव्ह असेल तर दाखवा, कातडी वाचवण्यासाठी फडणवीसांवर आरोप करत असल्याचा दावा. वाझे देशमुख वादावर फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले सचिन वाझेंचे पत्र मी पाहिलेले नाही, पण जे समोर येईल त्यावर नक्की कारवाई होईल. आणि हिमाचल प्रदेशात पंचावन्न तासापासून शेहेचाळीस जण बेपत्ता, लाहोल स्पीतमध्ये ढगफुटी, एका महिलेचा मृत्यू, दारचा येथे नवीन जुना दोन्ही पूल वाहून गेले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड येथील सायबर पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार यांनी तब्बल दोन लाख पन्नास हजार रुपये लाच स्वीकारण्याचे मान्य करून लाच मिळवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने काल सायंकाळी कारवाई केली. या प्रकरणातील तक्रारदार यांचा बॅटरी व इन्व्हर्टर विक्रीचा व्यवसाय असून सायबर पोलीस ठाणे बीड येथील सायबर गुन्हा रजिस्टर नंबर सहासष्ट दोन हजार चोवीस मधील आरोपी यास तक्रारदाराने इन्व्हर्टर व बॅटरी विकल्या होत्या. त्याचे बिल आरोपीने त्याचे बँक खात्यातून तक्रारदार यांना अदा केले होते. कोणतीही खात्री न करता तक्रारदार यांचे पंजाब नॅशनल बँक बीड येथील कॅश क्रेडिट खाते हे पोलीस निरीक्षक सायबर पोलीस ठाणे बीड यांच्याकडून गोठवण्यात आले होते. सदर गोठवण्यात आलेले बँक खाते हे पूर्ववत करण्यासाठी तक्रारदार यांना लोकसेवक श्री आशिष मुरलीधर वडमारे पोलीस हवालदार बक्कल नंबर एक हजार चारशे पंच्याण्णव नेमणूक सायबर पोलीस ठाणे बीड यांनी पंचासमक्ष तीन लाख साठ हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती दोन लाख पन्नास हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य करून लाच रक्कम मिळवण्याचा प्रयत्न केला म्हणून एसीबीच्या पथकाने वडमारे यांच्या विरुद्ध कारवाई करत पोलीस ठाणे शिवाजीनगर बीड येथे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर मुकुंद आघाव, पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बीड श्री शंकर शिंदे, सापळा अधिकारी युनुस शेख, पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बीड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार सुरेश सांगळे, श्रीराम गिराम, भरत गारदे, अविनाश गवळी, अंबादास पुरी निकाळजे, गणेश मेहत्रे यांनी केली. बीड जिल्ह्यामध्ये स्वाईन फ्लूने एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेने जिल्हाभरात एकच खळबळ उडाली आहे. अंबाजोगाई तालुक्यातील साकूड येथील रहिवासी रावसाहेब रामचंद्र चाटे वय पासष्ट वर्षे असे स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव असून ते पंढरपूर वारी करून परत आल्यानंतर आजारी पडल्यामुळे अंबाजोगाई येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत असताना दिनांक सतरा जुलै रोजी रावसाहेब रामचंद्र चाटे यांचा मृत्यू झाला. परंतु त्यांची लक्षणे पाहता तेथील डॉक्टरांनी त्यांचे रक्ताचे नमुने घेत छत्रपती संभाजीनगर येथे तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले. त्याचा दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रिपोर्ट मिळाला. त्यानंतर बीड जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाली. अंबाजोगाई तालुक्यातील साकूड गावात आरोग्य कर्मचाऱ्यांकडून सर्वेक्षण करण्यात येत आहे. कोणाला लक्षणं आहेत का याची माहिती घेतली जात असून गेल्या पाच वर्षातील ही पहिलीच घटना आहे. बीड शहरापासून जवळच असलेल्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील संभाजीराजे चौक बायपास रोड येथे आज शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता एका दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला असून मरण पावलेल्या व्यक्तीचे नाव बांगर सुधीर विष्णू वय छत्तीस वर्षे राहणार भोगलगाव असे आहे. दुचाकीस्वाराला उडवून चारचाकी वाहन मात्र घटनास्थळावरून पसार झाले. बीड ग्रामीण पोलिसांना अपघाताची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी रवाना झाले. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रुग्णसेवेचा महायज्ञ आपल्या आरोग्य सेवकांमार्फत महाराष्ट्रभर चालू ठेवला आहे. त्यांच्या आरोग्य सेवेचा भाग म्हणूनच मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष प्रमुख मंगेशजी चिवटे यांचे विश्वासू असलेले शिवसेना वैद्यकीय राज्यप्रमुख रामहरी राऊत यांनी दिनांक तीन ऑगस्ट व चार ऑगस्ट असे दोन दिवस राम राऊत सामाजिक प्रतिष्ठानामार्फत केज तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी मोफत हातपाय उपकरणे वाटप शिबिर घेण्यात आले. या शिबिराला संपूर्ण केज तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये सुमारे बाराशे दिव्यांग बांधवांची मोफत तपासणी करत त्यांना मोफत दिव्यांग उपकरणे हातपाय वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना वैद्यकीय कक्ष राज्यप्रमुख श्री रामहरी राऊत, तालुका प्रमुख पंजाबराव देशमुख, तानाजी धस, बाळासाहेब पवार, ऋषिकेश लोमटे, महादेव मातकर, नवनाथ लाड, रोहित धुरंदरे, अशोक गुगे, गौतम सातपुते, रुग्णसेवक नारायण सपकाळ, सरपंच मनोज राऊत तसेच शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. आणि आता बातमी परभणीची. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन समितीच्या सभागृहात पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हा नियोजन समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासह विविध योजनांसाठी सुमारे तीनशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या विकास कामांना आज झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. यावेळी खासदार संजय जाधव, श्री आमदार राजेश विटेकर, सुरेश वरपुडकर, डॉक्टर राहुल पाटील, रत्नाकर गुट्टे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.